चला, आता आमची डीमार्ट शॉपिंग झाले. ध्रुवला बघा किती सामान अंगारले. ध्रुव दिस पण ना. ध्रुव, का घेतले खायला? हा, आवरा घेतले. ध्रुवाला शाळांशा येतो थांबलो आणि मग डीमार्टला आलो. आता लाईनीन थांबले आम्ही. कवरा सामान अंगारले बघा ध्रुव. चला, आता आम्ही पोहोचलो पार्किंगच्या इथं. सामान ठेवतो गाडीत. ध्रुवाला भूक लागली वाटतं बघ. एक तर टोस्टचा पुरा खाले त्याने फोडून फोडून तोंडात. चला, आम्ही गेलतो आता डीमार्टला. झाला डीमार्टची शॉपिंग. आता गाडी घेऊन घरी निघतो आम्ही. काय ध्रुव, काय काय घेतला? ध्रुव, काय काय घेतला? बघ, गाडी भरून सामान घेतले आम्ही. दाखवतो एक मिनिट.
तकडी.
हात काढ, हात काढ बघू. बघा.
मला पण दाखव.
गाडी भरून सामान घेतले आम्ही डीमार्टचा.
खाली पण ते.
खाली पण आहे का? जाऊ दे, आता आपण घरी गेल्यावर दाखवू त्यांना.
मम्मी खाना.
कोणला?
मम्मी खाना.
मम्मी साना घरी गेल्यावर दाखवू ना.
आवला हंजरे.
आवरा आणले. चला, आता आम्ही घरी निघतो. मम्मी साना आम्हाला दाखवायचा ना. कसं आणले ध्रुव? देवस्वीला ना आणले आपण ना, आणि देवस्वीला पण दाखवायचं आम्हाला कसं सामान आणले त्या. कसं आणलंय? नूडल्स वगैरे सगळं घेतले ध्रुवाने.
मला पत्तन.
चला, पट्टांना पव वगैरे घेतले ना आम्ही. चला, आता घरी गेलो आम्ही दाखवतो कसं घेतले.
पवता.
बा, आम्ही झोका टांगले. देवस्वी, इकडे बघ. देवस्वी, इकडे बघ, इकडे बघ. किती मजा आली बघ तिला. मी झोका चेंज केला बघा. देवस्वी, देवस्वी, इकडे बघ. ऐ देवस्वी, कवरी मस्ती येले हो तिला. हे कुठे गेली, कुठे गेली? कुठे कुठे गेली, कुठे गेली देवस्वी?
परशील तसा ना करायचा. चला आता आम्ही चाललो आमच्या गार्डनमध्ये. ध्रुव ध्रुव सगळ्यांना दाखवणार आमच्या गार्डनमध्ये का का.
तिथे घर बांधू.
कुठं घर बांधू?
तिकडे.
तू दाखवतो ना कक आले आपल्याला. हा.
ती घर बांधू.
घर बांधू का? चल पहिले दाखव आपल्या कक दाखव. चल, तो कुठली कुठली भाजी आहे दाखवतो आपल्याला.
तो कपड्यालाच लावून दे.
हा.
तर तिकडे.
चल ना तू पुरत तुझ्या मागच्या येता मी आलो आलो. सौरा पालक ज्याला बघतो. आवरे पालक ज्याला तू दाखव कक दाखव.
पहिला साप दाखवतो.
साप दाखवता. साप ह का?
सापाच्या बिल मध्ये पायदलची गाडी.
कुठं?
सापाच्या बिल मध्ये.
सापाच्या बिल मध्ये कुठं सापाचं बिल?
तो पॅदलची गाडी.
सापाचं बिल.
पॅदलची गाडी असेल.
हा का? साप बघितले का तुम्ही कधी?
हा, बघले.
हा.
बघले.
बघले. आता का दाखवता?
भाजी.
दाखव भाजी चल.
त्यांनी इथून भाजी तोडली.
हा, नीट दाखव ना तू, दाखवीस ना भाजी, हात लावून दाखवायचा.
तिथून भाजी जाय तो ई तिथून भाजी तोडली.
ही यो कानाचा फुल, कानाचा फुल यो.
वांगा.
वांग्याचा फुल आणि
वांगा पण.
ही फुला कुठली आहेत?
ही फुलं आहे देव बाप्पाची.
देव बाप्पाची झेंडूची फुला. वांगी येल्या का?
वांगी अरे.
दाखव ना मग कुठं वांगी येल्यान.
तिकडं वांगी आहेत, तिथं वांगी आहेत.
हात लावून दाखव ना तू वांग्यांना.
नाही.
तुला दिसत ना वाटतं वांगी कुठं येल्यान.
पॅदलची दारी वांग्यावर, पॅदलची दारी वांग्यावर.
हा का? आणि आता कुठं आला?
तिकडं पण वांग.
कुठं?
तिकडं.
टमाटे दाखवतो आता, टमाटे कुठे आल्यान?
इथं पण वांग.
टमाटे कुठे आल्यान दाखव.
तिकडं.
कुठं टमाटे आल्यान दाखव.
ए.
चल पुरं.
कुठे?
तुला रस्ता माहित ना वाटत.
वांगा.
वांगा.
तो
तू हात ना लावून दाखव वांग्यांना, लोकांना का समजेल वांगी आल्या ना आपली.
नाना टोमॅटो.
कुठं टोमॅटो?
तो.
तो हात लावून दाखव ना टोमॅटो.
टोमॅटो नाही होतो.
टोमॅटो ना मग तो.
टोमॅटो तो आता तुम्हाला मिरची नाही.
शिमला मिरची नाही याच, टमाटाच होतो.
तांबोटा. तिकडे पण बघ टोमॅटो.
आता तुम्हाला आमचा झोका दाखवता, झोका कुठं बनला तो.
थांब.
ध्रुव दाखवतोस ना झोका? हा थांबा, ध्रुव झोका दाखवतो.
नाना कलर कलर.
का सांगता? कोणी कलर होला तो?
मी नाही बोलला काही.
हा जाऊ चल, झोका दाखव आपला, बघू झोका कुठं.
कलर. माझ्या हाताला लागले कलर.
आला नंतर हात धु चल.
नको लावून दे.
चल तू झोका बघू आपला कुठं झोका.
मी नाही बोललं काही कलर. ए कलर कलर कोणी ओढलेलो?
काय माहित, जाऊ दे चल आता.
पप्पाने ओढला आता वाटतं.
पप्पाने तुला माहित आहे का नक्की कोणी होले?
ए धोका.
यो बा आमचा झोका ना.
ए
पेरू चिंचेचे झाडाला आम्ही
चिंता आता झालंय.
चिंच झाडा का मला माहितच नव्हता.
पेरू पण आता पतलावर.
पात्रावर पेरू असता, पेरू आले अंक.
हा नाना केले कराल.
हा कुठला केला झाड?
तो.
हा ह्यो केला झाड का?
हा तू सांगत होता ना काल?
हा हो मी सांगत होतो.
मग तो कधी मोठा होईल?
तू कधी मोठा होईल का माहित?
आताच मी छोटा माझ्या होईल मोठा.
तू छोटा होल्यावर, पण तुला आता मोठा व्हायचा ना.
मोठा तर मला नाही व्हायचा.
का तुला
ए तिथं आपण
कोणचा हात पारले?
ते भावडीचा.
बाबलीचा हात पारले.
हा भावडीचा इथं रेवर मिनिट.
चल झोक्या बसता ना तू?
हा.
मग बस चल झोक्यान.
ए धोक्यावर लागतो तो.
मी बसू तुला झोक्यावर? झोक्यावर बसू तुला? बस चल.
ए धोके घाल.
रसा कसा बसतोस तू? नीट पकडून ठेव. मग तुला मोठा ना व्हायचा का?
नाही, मी फक्त त्याला
का छोटा का?
डोळ्यात घाल.
डोळ्या घाला. तुला मोठा का ना व्हायचा? हा,
काम करायला लागतं. मी मोठं नाही होणार.
मोठा होल्यावर काम करायला लागतं का?
मी मोठं नाही होणार.
म्हणून मोठा ना होशील का?
ए डोळ्यात डोका घाल. ए घाल डोका डोळ्यात.
पण तू मोठा का ना वाजवला? हा, तुला तर गाडी घ्यायची आहे ना? कुठली गाडी घ्यायची तुला?
छोटी गाडी.
छोटी गाडी. पण तुला आता कुठली थार घ्यायची आहे ना? थार नंतर
त्यानंतर कॉपियो कॉपियो खराब होल्यावर कुतर कुतर खराब होल्यावर मोटर बाईक.
Motor bike. मग पैसे कुठून येतील?
काल पोटकाल.
हा,
पोटकाल.
पैसे कुठचे येते गाडी घ्यायला?
पप्पा.
पप्पा पप्पा कामावर जात त्यासाठी.
पप्पा त्यांना आणत.
आता नाही आणणार तुला पप्पा.
आणि ना.
नाही, तो बोलल तूच आण.
मी नाही.
का सांगता?
मी नाही.
पप्पा सांगाल शालन जा, शाळा शिक.
मी का झाल्यान जातो.
मग मोठा ना व्हायचा शालन गेल्यावर?
ना.
हा,
ना.
का मोठा ना व्हायचा?
आज मला सुट्टी होती.
आज सुट्टी होती रे तुला. पण मोठा होल्यावर
उतर मी नाही कधी काम.
मग तुला तर बंगला पण बांधायचा.
बंगला मी नाही बांधत बंगला बिंगला.
हा,
मी छोटासा बंगला बांधीन.
छोटासा बंगला बनशील तू. बंगला बांधायला पैसे कुठे येतील मग?
नाना ते बघ विटा.
विटा विटा हत रा, पण विटाला सिमेंट आणायला लागेल ना लावायला आपल्याला.
नाना.
हा.
लो लो घालतो लाव मग विटा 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 लावू घालायला.
हा, घराला विटा लावू. हा,
बाथरूम नाही तुटता आता.
पण आवऱ्या विटा होणार नाही आपल्या, जाम विटा आणायला लागतील.
डाव.
मग जाम विटांना लागतील, एवढे विटान थोडा होईल.
नाना.
बोल.
मग तो झाड तोडायला लागेल की पाण्याला लागते.
अरे मोठी ही आवडीच इटा आपल्याला जाम जाम इटा लागतील आवरे थोडा.
मग देते बी.
जेसीबी.
हा.
पण त्यांना सगळ्यांना पैसे लागतात.
पैसे?
हम्म.
मग आपल्याला पण लागतील ना त्याचा पैसे.
हा, मग पैसे लागतील ना, पैसे कमवता.
कलर कुठे लागले?
तो कलर कोणी फेकला तो?
फेकला, पप्पानी फेकला तर कलर लागले. ए, झालं का? झालं?
तुला धोका घालू का? भितल्या डोकशी लाग का?
नाही. मिंचने पत्रा पत्रा है.
मजा येते का?
ए ए नाना.
हा.
माग तर बघ.
कुठं कुठं बघू?
माग.
माग बघू.